राहुरी तालुक्यातील उंबरे येथे किराणा दुकान फोडून हजारो रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आलाय. राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील राहुरी शिंगणापूर रोड लगत असलेल्या ओमसाई किराणा दुकान हे मागील बाजूस फोडून हजारो रुपयांचा माल लंपास केल्याची घटना घडल्यानं तालुक्यात परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. आकाश गायकवाड यांचे ओमसाई किराणा दुकान हे त्यांनी रात्री 10:30च्या सुमारास बंद करून ते जेवायला घरी गेल्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तींनी त्यांच्या दुकानाच्या मागील बाजूस असणारा पत्रा कापून दुकानात प्रवेश केला आणि दुकानातील रोख रक्कम 18,500 रुपयांसह काजू, बदाम, गावरान तूप, खारी, कोल्ड्रिंक आदी माल घेऊन चोरटे पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच वांबोरी बीटचे सहाय्यक फौजदार संजय राठोड, पोलीस हवालदार वाल्मिक पारधे, आदिनाथ पालवे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. तर या पूर्व भागात दिवसेंदिवस चोरीच्या घटनेत वाढ होत असल्यानं या ठिकाणी राहुरी पोलिसांनी रात्रीची पेट्रोलिंग सुरू करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahilyanagar.